नमस्कार मित्रमंडळी, तुम्ही पाहते आहोत तुमच्यासाठी ब्रायडल कलेक्शन मी आणलेली आहे. अशा टाईपच्या सायडर कलेक्शन ब्लाऊज मी तुम्हाला दाखवून देते. अहो खूप सुंदर तुम्हाला ब्लाऊज मिळते पहा, एकदम भरलेला तुम्हाला पूर्णपणे ब्लाऊज इथे तुम्हाला मिळतो आणि स्लीव्ज ही तुम्हाला फुल्ली ब्रायडल मिळते. आणि अशा टाईपच्या लेहंगाजमध्ये पूर्ण व्हिडिओ आत्ताच पहा, मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणली आहे. लेहंगाजमध्ये फक्त 680 रुपयापासून अशा टाईपच्या लेहंगा सुरुवात होणार आहेत. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात? परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मित्रांनो, माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला पाहून अंदाजा आलंच असेल की बाबा आज कुठली व्हिडिओ बनणार आहे. हो, नवीन नवीन टाईपचे लेहंगाज आपल्याकडे सध्याला आलेले आहेत मित्रांनो. आपल्याकडे ब्रायडल असो, सायडर असो, पार्टीवेअर लेहंगाज असो, सगळ्या टाईपच्या लेहंगाज तुम्हाला मिळणार आहे, तीही बजेट फ्रेंडली म्हणायला हरकत नाहीये. फक्त आपल्या इथे 680 रुपयापासून कलेक्शन सुरुवात होते. काय म्हणते का अहो, लेहंगा आपल्या इथे फक्त 680 रुपयापासून ते 35,000 रुपयापर्यंत आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला पूर्ण आउटलुक एक तुम्हाला दाखवून देते एक्झाम्पल. हे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ब्लाऊज मिळतोय, तुम्हाला दुपट्टा मिळतोय, तुम्हाला फुल्ली लेहंगा मिळतोय. हे पार्टीवेअर लेहंगा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला can can हे कंपल्सरी प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्येही तुम्ही वेगवेगळ्या टाईपच्या लेहंगा तर पाहिलंच असेल. तर चला आपण काही कलेक्शन पाहूयात लेहंगाजमध्ये जे मी तुमच्यासाठी आणलेली आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे मित्रांनो. हे मात्र गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते, सुरत तुम्ही कितीही फिरलात ना, कमी रेटमध्ये जे सुरतच्या अजमेरा फॅशन मध्ये मिळतं ते तुम्हाला कुठेही मिळणार नाही. राहिली गोष्ट रिटेलर मध्ये बिझनेस करायचा असेल तर तुम्ही बिंदासपणे तुमचा अमाऊंट लावून बिझनेस सुरुवात करू शकता. जर तुम्हाला फ्रँचायसी घ्यायचा आहे अजमेरा ट्रेंड या नावाने तरीही तुम्ही फ्रँचायसी घेऊ शकता. मित्रांनो, खुशखबर आहे माहिती का तुम्हाला, आपली अजमेरा ट्रेंड या नावाने एवढी फ्रँचायसी ओपन केलेला, मिनिमम जवळजवळ ते 250च्या वरती आपली फ्रँचायसी ओपन झालेली आहे. मागच्या टायमास मी 150 रुपये 150 म्हणलेली मी तुम्हाला, पण आता मला कालच कळालेला की आपल्या सध्याला 250 फ्रँचायसी ओपन झालेले आहेत. तर तुम्हाला ही फ्रँचायसी घ्यायचं आहे तर तुम्ही बिंदास अजमेरा फॅशनची जुळून तुम्ही अजमेरा फॅशन ट्रेंड ह्या नावाने तुम्ही आपला फ्रँचायसी घेऊ शकता. तर चला कलेक्शनकडे आपण वळूयात. हे पहा किती सुंदर पॅटर्न तुम्हाला मिळतोय. फुल्ली जरी वर्कचं काम दिलेलं आहे, थ्रेडवर्कच्या सोबत टोन टू टोन तुम्हाला सिक्वेन्सचा काम दिसतोय. किती सुंदर कळीवाईज तुम्हाला हे कॉन्सेप्ट दिलेला आहे. प्रत्येक लेहंगामध्ये कंपल्सरी तुम्हाला जो तो can can compulsory भेटणार आहे. बाहेरच्या सुरतमध्ये जेव्हा तुम्ही कुठे तर परचेस कराल लेहंगाजमध्ये तर तुम्हाला can can अलग से परचेस करून लावावं लागतं, पण आपल्या तसे नाहीये, तुम्हाला लेहंग्यांमध्ये कम्प्लिटली can can तुम्हाला दिलं जाईल. तर जसं की तुम्ही पाहताय सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला आम्ही तिथे देतो पेस्टल कलर मध्ये. आहो, आजकालची जनरेशन एवढी चेंज झाली आहे ना की पेस्टल कलर मध्ये सर्वात जास्त इंटरेस्ट दाखवतात लग्नामध्ये. तुम्ही आता सेलिब्रिटीज पाहिलं असेल की सेलिब्रिटी जे आता सध्याला त्यांनी आपलं ट्रेंडच वेगळं केलंय. लग्नामध्ये लाल कलर तर सगळ्याला शुभ मानलं जातं, हे आपल्याला पण माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे. लग्नामध्ये शालू साडी असो किंवा सिल्क साडी असो किंवा पैठणी साडी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण वेअर केली जाते. काही काही ह्याच्यामध्ये इरकल साडी, नऊवारी साडी वेअर केली जाते. पण आजकालची जे ट्रेंड, जे बॉलिवूडनी ट्रेंड केलेले आहे ना, ते ट्रेंड आता एवढे चेंज झाले की लग्नामध्ये सगळेजण पेस्टल कलरचा लेहंगा असो, साडी असो, पेस्टल कलरमध्ये जास्त इंटरेस्ट दाखवत आहे. तर तशाच पद्धतीने पेस्टल कलरमध्येही आपल्याकडे भरपूर व्हरायटी मिळणार आहे. हे घ्या आता तर मी तुमच्यासाठी आणली ब्रायडल फुल्ली डिझायनर पॅटर्न, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे फुल्ली 9000 वेल्वेट वरती. हो, हे 9000 मी प्राइसची नाही सांगत आहे तुम्हाला, ऍक्च्युली हे वेल्वेटचं नाव आहे 9000 वेल्वेट, ज्याच्यावरती तुम्हाला भेटतंय खूप सुंदर मीनाकारी वर्क. ह्याच्यामध्येही तुम्ही पाहताय किती सुंदर सुंदर वर्क तुम्हाला मिळतंय. लेहंग्याची खासियत काय माहिती ना मित्रांनो, की लेहंग्यांमध्ये अशी सुंदर सुंदर जो मीनाकारी वर्क केलेली असते ना, ते वर्कमध्ये आणि कॅनकॅनुसार आणि जो पूर्ण घेरा असतो ना त्याच्यावरती लेहंगाचं लुक आलं जातं. आणि तुम्हाला माहितच असेल ना मित्रांनो, जे पौराणिक ऐतिहासिकचे जे राणी होते, दासिया पण असे ना का, जे राणी मोठे मोठे राणी होते ते पण कसं लेहंगाच वेअर करायचे, हो की नाही? तुम्हाला पण माहितच असेल लेहंग्यांमध्येच त्यांचा ब्रायडल लेहंगामध्येच ते लग्न करायचे. आणि म्हणजे आपण मूवीज मध्ये बघितलं असेल, रियालिटीमध्ये आपण कधी बघितलं नाही की राण्या कशी राहत होते. पण आपण जसं की रियालिटीमध्ये जर आपण बघायला गेलं की सगळेजण लेहंगामध्येच राहत होते. राजपूत लेहंगा असो, ब्रायडल लेहंगा असो किंवा अशा टाईपच्या वेल्वेटमध्ये लेहंगा असो, तर लेहंगा हे पौराणिक पासूनच चालू आहे. असं नाही की आपण आता सध्याला आपण नवीन ट्रेंड केलेला आहे, बिलकुल पण नाही. हे पहिल्यापासून ऐतिहासिक काळापासून जो आहे तो इथं चालू आहे लेहंग्याचा जो फॅसिलिटी आहे. तर आपल्याकडे फक्त हे जे 21st century आहे ना, तर या सेंचुरीमध्ये आपण काय केलेलं आहे की थोड्याशा त्याच्यामध्ये एक नवीन क्रिएटिव्हिटी आणलेला आहे, नवीन डिझायनर आपण केलेला आहे. आपल्याकडे आपल्या या जनरेशनमध्ये टॅलेंटेड लोक भरपूर भरलेले आहेत आणि त्या टॅलेंटेड लोकांनी काय केलेलं आहे की अजून त्या लेहंग्यांमध्ये अजून काय नवीन नवीन खासियत आपण करू शकतो म्हणून ते नवीन नवीन खासियत केलेल्या आहेत लेहंग्यावरती. आणि हेच लेहंगा आता सध्याला क्रेज आहे आपल्यासारख्या मुली जे आहेत किंवा जे यंगस्टर्स आहेत ज्यांना लग्न लग्न एकदाच येतं हो मित्रमंडळ, लग्नामध्ये लेहंगा नाही वेअर केलं तर काय वेअर केलं, हो की नाही? तर तुम्ही जर लेहंग्यामध्ये बिझनेस करायचा असेल तर आत्ताच तुम्ही ठप्पा लावू शकता. आता लग्नाचा सीझन पुढे पुढे चालू होईल, दिवाळी जसं येईल तसं लग्नाचं सीझन सुद्धा चालू होणार आहे. आणि या लेहंग्यामध्ये ब्रायडलचा लेहंगा तुम्ही ठेवू शकता, नाहीतर रेंटलसाठी तुम्ही बिझनेस सुरुवात करू शकता. मित्रांनो, ऑलरेडी व्हिडिओची लेंथ खूप जास्त झालेली आहे, तुम्हाला माहितच असेल. अजून काही लेहंगा पाहिजे असेल मला कॉमेंट्समध्ये सांगा, स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑनलाईन ऑर्डर द्या. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.